माणसं माणसांसारखीच वागतात. लेखक विश्वास दांडेकर. वाचक स्वर डॉक्टर अदिती काळमेघ. प्रकरण 12, कच्छनू खमीर भाग 2. कच्छ जिल्ह्याच्या पश्चिम टोकाला नारायण सरोवर असं गाव आहे. जवळपास भारताचं पश्चिम टोक. एकेकाळचं गजबजतं बंदर. इथून प्राचीन काळी मोठा व्यापार चाले. हे तीर्थक्षेत्र आहे. चारधामांची यात्रा घडली तर यात्रेचं समापन नारायण सरोवर यात्रा घडून करावं. त्याशिवाय चारधाम यात्रेचं पुण्य पदरात पडत नाही अशी परंपरा श्रद्धा इथं निगडीत आहे. इथून जवळच आता आटलेलं एका महानदीचं एक मुख आहे. ही सरस्वती अशी श्रद्धा. सरळ बाणाच्या दिशेने कराची महानगर खूप जवळ. तिथे एकदा मुद्दाम मुक्कामाला गेलो. वाटेत काळवीट या हरिण जातीचं अभयारण्य पाहिलं. शेकडो कदाचित हजारांहून खूप जास्त हरणं कळप करून वावरतात. निसर्ग चमत्कार आहे. वाळवंटच, पण थोड्या पावसावर गवत उगवत असे. त्यावर या हरणांचा निर्वाह उत्तम चालायचा. आता किती शिल्लक आहेत कोणास ठाऊक. निसर्ग चमत्कार वाटला यासाठी की त्या भागात एखाद्या वर्षी अजिबात पाऊस न पडणं हे अधूनमधून घडतं, पण हरणं त्यातूनही पिढ्यानपिढ्या तिथं टिकून आहेत. नारायण सरोवरला रात्री जेवण आटोपून खोलीत वाचत पडलो होतो. दारावर टकटक. दारात एक माणूस. मध्यम उंची, रापलेला, काटकुळा पण काटक. राम राम म्हणाला. मीही उलट जय रामजीनी असं म्हटलं. त्याने सरळ मुद्द्याला हात घातला. काय साहेब, कराची फरवा आऊ छे? येणार का कराची भटकायला? पाकिस्तानमध्ये मुंबईचं स्थान असलेलं हे महानगर. माझ्याकडं तर पासपोर्ट व्हिसा नाही. नारायण सरोवरपासून कराचीकडे जायला रस्ता नाही. काय भानगड आहे ही? पृच्छा केल्यावर कळालं प्रकरण सोपं होतं. रात्री ते कराचीला उंट घेऊन जाणार होते. एका उंटावर जागा होती. पहाटे मला कराचीच्या उपनगरात सोडणार. तिथंपर्यंत त्यांची हमी. पुढे दिवसभर मला कराचीत भटकायला मिळेल. पाकिस्तानी चलन त्यांच्याकडून मिळेल. रात्री साधारण याच वेळी जिथं मला सोडलं तिथं येऊन मी थांबायचं. सकाळी पुन्हा नारायण सरोवर. सन 1973 मध्ये प्रवास भाडे का उंट भाडे रुपये 300. आवाजावानू टू वे फेअर. मी जाणार नव्हतोच. एकतर कराचीची काहीही माहिती नाही, तिथं कोणी ओळखीचं नाही. मुख्य म्हणजे असं धाडस करण्याचं वेडं साहस माझ्यात नव्हतं. मात्र कुतूहल जागं झालं. त्यांना विचारलं, तुम्ही एवढे छातीठोकपणे कसं काय सांगता की वाटेत काहीही धोका नाही म्हणून? एमाशू?
त्यात काय, आम्ही आठवड्यातून दोनदा जातोच. माल उतरवायचा, पैसे घ्यायचे, परतायचं. कधी परतीचाही माल असतो, पण नेहमी नसतो. माल काय असं मी विचारल्यावर कळलं, विड्याची पानं. मी उडालोच. कच्छमध्ये विड्याच्या पानाची एकही वेल नाही. जवळाजवळ सुरत भागात आहेत, पण विपुल नाहीत. आणि विड्याची पानं 3-4 उंटभार नेली तर मिळून काय पदरात पडणार? माझे प्रश्न ऐकून ते गृहस्थ हसले. 1971 मध्ये बांगलादेश स्वतंत्र झाला. पूर्वी पाकिस्तानला पानं तिथून जात. शेवटी हे भारतीय उपखंडच आहे हो. पान हा अत्यावश्यक भाग. किंमत ठीक आहे, थोडी जास्त पडेल, पण पान हवंच. मला आठवलं, आग्रा इथं जे पान 50 पैशात मिळतं ते राजकोटला 1 रुपयात तर सुरतला 2 रुपये पडत. कराची हे संपन्न व्यापारी बंदर. गरज आहे तर पुरवठा तयार. 1965च्या युद्धात पंजाब सीमेवर लाहोरकडे जाण्यासाठी पाकिस्तानी सैन्य तुकड्यांच्या जागा टाळून भारतीय सैन्य पुढे घुसण्यासाठी या चोरटी वाहतूक करणाऱ्यांनीच वाटा दाखवल्या होत्या. त्यातून नारायण सरोवर बाजूने सिंधमध्ये जाताना दलदलीचा भाग आहे, त्यातही उंटाने वाहतूक करता येईल अशा वाटा शोधून सापडतात. यांचा नकाशा दरवर्षी बदलतो, कारण समुद्र. साहजिकच या वाटा माहीत करून त्यावर नियंत्रण ठेवणं दोन्हीकडच्या सीमारक्षकांना अवघड जात असे. शिवाय देवाणघेवाण हा मार्ग फार पूर्वीपासून जगात सगळीकडे वापरत आहेच. या चोरट्या व्यापाराला म्हणजे स्मगलिंगला गुजराती भाषेत चपखल शब्द आहे दाणचोरी. भारतीयांची सोन्याची भूक आणि उपखंडातले अपुरे उत्पादन यातला फरक विशेषतः स्वातंत्र्यानंतर या दाणचोरी मार्गानेच भरून काढला जात असे. याचा फार मोठा पुरवठा आखाती देशांमार्फत होत असे. साहजिकच या देशांमध्ये अबुधाबी, दुबई वगैरे खबरे पेरून कस्टम खाते माहिती गोळा करत असे. सौराष्ट्र कच्छ किनारा आणि आखाती देश यांचा फार प्राचीन काळापासून व्यापार ज्ञात आहे. पूर्वी शिडाची जहाजं हे वाहतुकीचं माध्यम होतं. सोमनाथच्या देवळाजवळचं वेरावळ हे बंदर अशी जहाजं बांधण्यासाठी आजही नावाजलं जातं. यासाठीचं लाकूड जवळच्या सासनगीरच्या जंगलात उपलब्ध आहे. फरक इतकाच की आता जहाज बांधणी पारंपरिक, पण शिडं नाहीत तर त्यावर योग्य त्या अश्वशक्तीची डिझेल इंजिनं बसवली जातात. Motorised country craft. या व्यापाराचं एक बंदर कच्छमधलं मांडवी हे आहे. या लहान आकाराच्या जहाजांना पुरेशी खोली तर तिथं आहेच, शिवाय हे वादळ वाऱ्यांमध्ये खूप सुरक्षित आहे.
या मांडवीमध्ये एकदा मुक्कामाला होतो. बंदराकाठीच शासकीय विश्रामगृह. मुक्कामाला प्रवासी मी एकटाच आणि साथीला तिथला रखवालदार. मध्यरात्रीनंतर अतीव वेदनेने मारलेल्या किंकाळ्या अधूनमधून ऐकू येऊ लागल्या. मी उठून व्हरांड्यात गेलो. आमचा रखवालदार मागोमाग आलाच. साहेब उठलात का? तबियत केम छे? चहा करू का? वगैरे. आवाज कसला? मी विचारलं तर तो हसला. झोपा, थोड्या वेळाने किंचाळ्या थांबतील. पहाटे केव्हा तरी नाही, केव्हा तरी 1-2 महिन्यांमध्ये होतं असं. 30-40 मिनिटांमध्ये पुन्हा ओम शांती ओम. पण मला मात्र पहाटेपर्यंत झोप आली नाहीच. सकाळी एका घरी नाश्ता करवा जायचं होतं मला. तिथं मी विषय काढला. जी माहिती मिळाली त्यावर प्रतिक्रिया काय देणार? अबुधाबीहून येणाऱ्या एका वहाणमा जहाजात 20 किलो सोनं दडवून आणण्यात येत असल्याची खबर तिथल्या खबऱ्याने दिली होती. खबऱ्या विश्वसनीय होता. त्याची बातमी कधी चुकली नव्हती. जहाज आलं, त्यावर एक तांडेल आणि 5 खलाशी असे 6 जण होते. जहाज तपासलं गेलं सराईतपणे, मात्र सोनं नन्ना. पण खबर तर पक्की होती. तेव्हा त्या 6 जणांना चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आलं. बोलत नाही म्हटल्यावर थर्ड डिग्री. त्यावरही कोणी तोंड उघडेना म्हणून त्यांच्या हाताच्या बोटांची नखं उपटण्यात येत होती. एका वेळी एकाचं एक नख, पुढं दुसऱ्याचं एक, असा क्रम चालू होता. मी ऐकलेल्या किंकाळ्या जीवाच्या आकांताने का मारल्या होत्या ते आत्ता मला कळालं. सहाही जणांनी एक एक नख गमावल्यावर दुसऱ्या नखाची बारी आली तेव्हा त्यांनी दाणचोरी कबूल करून सोने लपवल्याची जागा दाखवली. माझा प्रश्न असा होता की त्या 6 जणांना आता सुटका नाही हे नख उपटायची तयारी दिसल्याबरोबर लक्षात आलं असणार. पूर्वी सुद्धा हे घडलं होतं. मग त्यांनी अशा यातना भोगण्याआधी सोनं का काढून दिलं नाही? माझ्या प्रश्नावर उत्तर मिळालं, साहेब असं आहे की ते 6 जण निव्वळ प्यादे आहेत. या दाणचोरीचा संयोजक याच परिसरातला, तो लक्ष ठेवून असणार. किरकोळ थर्ड डिग्रीवर जर ते 6 जण शरण गेले असते, सोनं काढून दिलं असतं, तर बाहेर आल्यावर आत जो छळ झाला तो स्वर्ग होता असं पटवून देणाऱ्या यातना त्यांच्या त्या डॉनने दिल्या असत्या. कारण शंका की हे कस्टमला फितूर होते. कालचा छळ झाल्यावर ते बोलले तेव्हा त्यांचा दोष फितुरी नाही. एका मर्यादेपलीकडे माणूस छळ सहन करू शकत नाही हे त्या मुखियाला माहीत आहे. आता हे 6 जण शिक्षा भोगून सुटेपर्यंत त्यांच्या कुटुंबाची काळजी दाणचोरीवाले घेतील. सुटल्यावर त्यांचा ठरलेला मेहतनाना त्यांना मिळेल. इकडे आड तिकडे विहीर. यापेक्षा between devil and deep sea हीच म्हण मला इथं जास्त समर्पक वाटली.
उंट आणि वाळवंट यांचा अतूट संबंध जसा सर्वज्ञात आहे, तसाच कारकुनी डोकं, कार्यालयीन कामात निरर्थक चर्चा हाही असाच अतूट. असंच एकदा कार्यालयीन कामासाठी अचानक मला कच्छमध्ये जावं लागलं. बस प्रवास संपला, पण 20-25 किलोमीटर उंटावर बसून जाणं एवढा एकच मार्ग उपलब्ध होता. उंटवाले होतेच. त्यांनी दर सांगितला तो बस दरापेक्षा थोडा जास्त, पण अतिव्याप्त नव्हता. पर्याय दुसरा काहीच नव्हता, त्यामुळे ते पैसे दिले. त्या खेड्यात कामात 2-3 तास गेले, पुन्हा बसच्या वेळेत हजर. परतल्यावर 2-3 दिवस बऱ्यापैकी अंगदुखी झाली, पण एक नवा अनुभवही मिळाला. मात्र मनस्ताप. आता मात्र मजा वाटते त्याची, तर तो सुरू झाला. प्रवासाचं बिल मी दिलं. सर्वच निमशासकीय संस्थांमध्ये प्रवासाच्या प्रकाराची नियमावली असते, दरपत्रक असतं. त्यात स्वतःची गाडी, कार्यालयीन वाहन यांचे किलोमीटरप्रमाणे दर ठरलेले होते. मात्र 1 किलोमीटरला उंटाचा दर किती, वेटिंग चार्ज किती हा तपशील त्यात नव्हता. संबंधित अधिकाऱ्याने त्यावर एक सखोल टिपण लिहिलं. ते त्या हिशेब खात्याच्या प्रमुखाकडे गेलं. ते गृहस्थ कधी ब्रिज खेळले होते का माहीत नाही, पण त्या खेळातला एक संकेत त्यांनी हाडी मासी जिरवला होता. When in doubt play trump. काय खेळावं अशी द्विधा मनस्थिती झाली तर हुकमाचं पान वापरावं. त्यांचं हुकमाचं पान नेहमीच ठरलेलं असे, निर्णय न घेणं. कागद वरच्या कार्यालयाकडे रवाना. अशा माणसाला झारीतला शुक्राचार्य म्हणता येत नाही बरं का, कारण यात त्यांचा हेतू कोणाला त्रास देण्याचा नसे. माझ्यावर जबाबदारी नको अशी वृत्ती. लहानशा गोष्टीसाठी जिथं हातानं 1-2 वाक्य लिहिणं पुरेसं असे, तिथं ते 1-1.5 पानांचं डिक्टेशन देत. त्यातली खूपशी वाक्य ठरलेली असत. त्यांचा स्टेनोग्राफर सुरुवातीला वैतागत असे, पण पुढे तो फक्त डिक्टेशन घेतलं असं दाखवी, लिहित मात्र काहीच नसे. मात्र टाईप केलेला 1-1.5 पानांचा मजकूर त्यांच्यापुढे ठेवी ते खुश होत. वरच्या कार्यालयातून बिल पास होऊन आलं. सोबत असल्या लहान सहान गोष्टींचा निर्णय तिथंच घ्यावा, अनावश्यक पत्रव्यवहार टाळावा अशी दरडावणी वजा सूचनाही आली. पण हे व्हायला 1 महिना लागला. प्रश्न फार तर 4-5 रुपयांचा, पण त्या पत्रव्यवहारापायी एकूण खर्च 25 ते 40 रुपये सहज झाला असेल. मात्र सदर गृहस्थ निवृत्तीपर्यंत त्यांचं ते हुकमाचं पान खेळतच राहिले. मुख्य म्हणजे त्यांना बढतीही मिळत गेली. त्या प्रसंगानंतर मला काही सहकारी अधिकाऱ्यांनी विनोदाने उंटाचं मायलेज अशी हाक मारायला सुरुवात केली होती. धन्यवाद.